नमस्कार,
नमस्कार नमस्कार.
मी Pushplata Jagtap आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की वयाची साठी ओलांडल्यानंतर रोज किती चालावे आणि चांगल्या झोपेसाठी चालणं खरंच महत्त्वाचं आहे का? चला जाणून घेऊया. आणि मला खात्री आहे की अनेक लोकांना हे जाणवतं की पहिल्यासारखी चपळाई आता राहिलेली नाही. सकाळी उठल्यावर शरीर जड वाटतं आणि थोडं चालल्यावरही लगेच तुम्हाला धाप लागते. हे वाढत्या वयानुसार हे सामान्य आहे, पण अनेक वेळा आपण याला आपलं नशीब किंवा आपली कमजोरी मानून सोडून देतो. खरं तर आपल्या शरीराला थोड्या काळजीची, थोड्या देखभालीची आणि चांगल्या सवयीची गरज आहे. आणि या सगळ्यामध्ये सर्वात सोपी पण प्रभावी गोष्ट म्हणजे काय आहे, तर ते म्हणजे चालणं. आता तुम्ही विचार करत असाल की चालणं तर ठीक आहे, पण आमच्या वयात किती चालणं योग्य आहे? हा प्रश्न लाखो लोकांच्या मनात येतो, विशेषतः जेव्हा आपली साठी पार झालेली असते. काही जण म्हणतात की रोज दहा हजार पावलं चालणं पा चाललं पाहिजे, तर काही जण म्हणतात की इतकं चालणं हाडासाठी चांगलं नाही आणि त्याचबरोबर गुडघ्यासाठी सुद्धा हानिकारक असू शकतं. मग खरं काय आहे? आज आपण याबद्दलच बोलणार आहोत की साठी ओलांडल्यानंतर रोज किती पावलं चालले पाहिजे आणि का चालले पाहिजे. चालणं काही नवीन शोध नाही आहे मित्रांनो. लहानपणापासून तर म्हातारपणापर्यंत आपण सगळे चालत असतो असतो. फरक फक्त इतका असतो की आधी आपण हे खेळातून करायचो आणि आता आपल्याला ते जाणीवपूर्वक करावं लागतं. कारण काय, तर वाढत्या वयानुसार शरीराची ताकद, हाडाची मजबूती आणि हृदयाच्या आरोग्यावर परिणाम होत असतो. आणि अशा परिस्थितीमध्ये योग्य प्रमाणात चालणं आपल्याला दीर्घायुष्य आणि चांगलं आरोग्य आणि त्याचबरोबर आनंदी जीवनसुद्धा देऊ शकतं, नाही का? आणि तर मग आपण आज या प्रश्नापासून सुरुवात करूया का? खरंच प्रत्येकी दहा हजार पावलं रोज चाललं पाहिजे का? तुम्ही हा आकडा अनेकदा ऐकला असेल. खरं तर दहा हजार पावलाची संकल्पना कोणत्याही वैज्ञानिक संशोधनातून आलेली नाही आहे, तर एका जपानी कंपनीने आपले फिटनेस वॉच विकण्यासाठी ती लोकप्रिय केलेली होती. हो, हे खरं आहे. जास्त चालणं फायदेशीर आहे, पण साठ वर्षापेक्षा जास्त वयांच्या लोकांसाठी रोज दहा हजार पावलं चालणं आरोग्याचं मापदंड असेलच असं मात्र नाही.
वास्तविक काय आहे की या वयात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नियमित चालणे, म्हणजे दररोज काही पावलं चालणे, पण सलग. संशोधनातून असं दिसून आलं आहे की साठ वर्षानंतर जर तुम्ही रोज सुमारे वयाची साठी आणि ओलांडल्यानंतर जर तुम्ही रोज सहा हजार ते सात हजार पावलं चालत असाल ना, तर तुमच्या हृदयाच्या आरोग्यासाठी, मधुमेह नियंत्रित ठेवण्यासाठी आणि वजन व्यवस्थापनेसाठी खूप फायदेशीर आहे. आणि जर कोणाला गुडघे किंवा कंबरदुखी असे त्रास होत असेल तर किमान चार हजार ते पाच हजार पावले तितकेच प्रभावी ठरू शकतात. फक्त ते तुम्ही रोज करत असले पाहिजे. आता प्रश्न तुम्हाला हा पडतो की इतक्या पावलाचा अर्थ काय आहे? समजा तुम्ही रोज सकाळी आणि संध्याकाळी अर्धा अर्धा तास आरामात चालता, तर प्रति मिनिट शंभर पावलांची सरासरी वेगाने तुम्ही सहजपणे पाच ते सहा हजार पावलं पूर्ण करू शकता. म्हणजे तुम्हाला दिवसभर वेगळा वेळ काढण्याची गरज नाही. फक्त तुमच्या दिनचर्येमध्ये छोटे बदल करायचे आहेत. इथे एक आणखी प्रश्न निर्माण होतो की चालण्याचा फायदा नेमका कसा होतो? बघा, जेव्हा तुम्ही चालताना तेव्हा तुमचं हृदय वेगाने पंप करत असतं आणि त्यामुळे रक्ताभिसरण सुधारतं, ऑक्सिजन संपूर्ण शरीरात पोचतं आणि ज्यामुळे थकवा आणि आळस कमी होत असतो. त्याचबरोबर चालण्यामुळे हाडे, स्नायू सक्रिय राहतात आणि ज्यामुळे पडण्याचा धोकासुद्धा कमी होतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय आहे माहीत आहे का? चालण्यामुळे तुमचं मूडही चांगलं राहतं. तुम्ही स्वतःच लक्षात घ्या की थोडा वेळ चालल्यावर मन हलकं आणि आनंदी होतं. आता इथे एक महत्त्वाची गोष्ट समजून घेणे आवश्यक आहे. अनेक लोकांना वाटतं की चालणं तेव्हाच फायदेशीर आहे. अनेक लोकांना वाटतं की चालणं तेव्हाच फायदेशीर आहे जेव्हा आपण वेगाने चालू. पण साठी नंतर सर्वात महत्त्वाचं आहे संतुलन. हे नाही की तुम्ही वेगाने चालणं गरजेचं आहे आणि खूप जास्त चालणं. जर तुमची धाप इतकी लागत असेल की तुम्ही बोलूही शकत नाही, तर याचा अर्थ तुम्ही वेग वाढवला आहे. तुमची चाल अशी असावी की तुम्ही आरामात बोलू शकाल तुम आणि शरीराला हलकासा घामही यायला हवा. हाच योग्य वेग आहे. चालण्याचा दुसरा फायदा म्हणजे काय आहे तर चांगली झोप. वाढत्या वयानुसार झोप पूर्ण होत नाही आणि अशी सर्वात सामान्य तक्रार असते आणि प्रत्येकाची असते वय वाढल्यानंतर. पण जर तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी नियमितपणे चाललात तर शरीरातील मेलाटोनिन हार्मोनचे संतुलन सुधारते आणि ज्यामुळे झोप गाढ आणि शांत लागते. आणि तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल मित्रांनो, पण चालणं शरीराप्रमाणेच मेंदूसाठीही तितकंच महत्त्वाचं आहे.
साठ वर्ष वयानंतर मेंदूची स्मरणशक्ती आणि लक्ष केंद्रित करण्याची क्षमता कमकुवत होते. आणि संशोधनातून असं दिसून आलं आहे की रोज तीस ते चाळीस मिनिट चालल्यामुळे मेंदूमध्ये नवीन न्यूरॉन्स तयार होतात आणि अल्झायमर सारख्या आजाराचा धोका मात्र कमी होतो. तर आता प्रश्न हा आहे की तुम्ही सुरुवात कशी करायची? अनेक लोक वयाच्या साठी नंतर अचानक सहा ते सात हजार पावलं चालणं सुरू करतात आणि मग थकवा येतो किंवा वेदनांनी त्रस्त होतात. आणि सर्वात चांगला मार्ग म्हणजे हळूहळू सुरुवात करणे हा आहे. जर तुम्ही सध्या अजिबातच चालत नसाल तर सुरुवातीला सुमारे तुम्ही दोन हजार पावलं म्हणजेच पंधरा ते वीस मिनिट चाला. मग प्रत्येक आठवड्यात पाचशे ते हजार पावलं वाढवा आणि हळूहळू तुमच्या शरीराला त्याची सवय लागेल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, इथे धावण्याची गरज नाही तर सातत्य राखण्याची गरज आहे. तुम्ही सकाळी बागेत गेलात, घरातल्या अंगणात फिरलात किंवा बाजारात पायी गेलात, ते सगळं मोजलं जाईल. फक्त ही सवय रोजची असायला पाहिजे. जेव्हा तुम्ही रोज चालणं सुरू करता तेव्हा सर्वात आधी फरक तुम्हाला तुमच्या श्वास आणि चालीमध्ये जाणवेल. तो जो आधी काही पावलामध्ये थकवा आणि धाप लागायची ना, तो अनुभव आता येत नसेल, तो हळूहळू कमी होत असेल. पण इथे आणखी एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे चालण्याचा योग्य मार्ग. आता अनेक लोकांना लोकांना असं वाटते की चालणं म्हणजे फक्त पाय पुढे टाकणं आहे, यात काय पद्धत आहे? पण सत्य हे आहे की जर तुम्ही योग्य पद्धतीने चालला तर तरच त्याचा फायदा होतो. आणि जर तुम्ही योग्य पद्धतीने चालला नाही तर फायद्याऐवजी तुम्हाला त्रास होऊ शकतो. उदाहरणार्थ, जर तुम्ही वाकलेल्या पाठीने आणि खाली झुकलेल्या मानाने मानेने चालत असाल तर पाठीच्या कण्यावर आणि कमरेवर अनावश्यक दाब पडतो. तुमची पाठ सरळ, खांदे सैल आणि समोरच्या दिशेने असावेत आणि अशा प्रकारे चालण्यामुळे तुमचं संतुलन चांगलं राहील आणि पडण्याचा धोकाही कमी होईल. आता आपण चालण्याच्या लांबीबद्दल बोलूया. अनेक लोक खूप मोठे पावले टाकून चालतात. त्यांना वाटतं की असं केल्याने लवकर लक्ष पूर्ण होईल, म्हणजे तुम्ही ठरवलेले जे लक्ष आहे तुमचं ते लवकर पूर्ण होईल. पण वयाच्या साठीनंतर मोठे पावलं टाकल्याने गुडघे आणि कुल्ल्यावर जास्त दबाव पडतो आणि सर्वात योग्य मार्ग म्हणजे लहान पण सलग पावलं टाकणे, त्यामुळे तुमच्या पायाच्या स्नायूवर कमी भार पडतो आणि तुम्ही जास्त वेळ आरामात चालू शकता. आणखी एक गोष्ट आहे, बूट.
अनेकदा लोक घरातल्या चपला किंवा सँडल घालून चालायला लागतात, पण लक्षात ठेवा की योग्य बूट नसतील तर पाय, गुडघे आणि कमरेवर वेदना वाढू लागतात. वॉकिंग शूज किंवा आरामदायक स्पोर्ट शूज वापरण्याचा प्रयत्न तुम्ही करा. यामुळे तुमच्या पावलांना योग्य आधार मिळेल आणि तुम्ही लांबचा प्रवासही न थकता करू शकाल. आता आपण चालण्याच्या वेळेबद्दल बोलूया का? अनेक लोक विचारतात की सकाळी चालणं गरजेचं आहे किंवा असंही सुद्धा विचारतात की खरंच सकाळी चालणं गरजेचं आहे का? खरं तर सर्वात चांगली वेळ तीच आहे जी तुम्हाला सर्वात सोपी आणि आरामदायक वाटते. जर सकाळची वेळ तुमच्यासाठी सोयीची असेल तर खूप छान आहे. कारण काय तर सकाळची ताजी हवा आणि हलकं ऊन शरीर आणि मन दोन्हीला ताजंतवानं करते. पण जर काही कारणामुळे तुम्ही सकाळी चालू शकत नसाल तर संध्याकाळची वेळही तितकीच प्रभावी आहे. फक्त जड जेवणानंतर लगेच चालू नका आणि खूप उशिरा रात्रीही फिरू नका. अनेक लोकांसाठी चालण्याला कंटाळवाण्यापासून वाचवणं एक आव्हान बनतं. तुम्ही विचार करत असाल की रोज रोज एकाच रस्त्यावर चालणं किती कंटाळवाणं वाटतं, पण यावरही उपाय आहे बरं. तुम्ही चालताना हलकं संगीत ऐकू शकता किंवा एखादा मित्र किंवा कुटुंबातील सदस्यासोबत गप्पा करत बोलत बोलत तुम्ही चालू शकता. फक्त मजेदारच नाही तर तुम्हाला कधी हजारो पावलं पूर्ण केली हे कळत सुद्धा नाही. आता चालण्याचा आणखी एक पैलू म्हणजे सुरक्षा, जे साठ वर्षाच्या वयानंतर घसरण्याचा आणि पडण्याचा धोका वाढवतो आणि म्हणून नेहमी सपाट आणि स्वच्छ जागेवर चालण्याचा प्रयत्न करा. जर पार्क किंवा गार्डन उपलब्ध नसेल तर तुम्ही रस्त्यावरच चालायचं असेल तर लक्षात ठेवा की रस्त्यावर खड्डे किंवा दगड नसावेत. त्याचबरोबर रात्रीच्या वेळी चालत असाल तर हलक्या रंगाचे कपडे घाला, जेणेकरून वाहन चालक तुम्हाला सहज पाहू शकतील. आणि जर तुम्हाला फिरण्यासाठी पार्क किंवा गार्डन उपलब्ध असेल तर फारच उत्तम आहे. आणि मी तुम्हाला एक मनोरंजक गोष्ट सांगू का? संशोधनात असं आढळलं आहे की जे लोक रोज सहा हजारापेक्षा जास्त पावलं चालतात त्यांच्यात हृदयविकाराचा झटका आणि स्ट्रोकचा धोका जवळपास चाळीस टक्क्यापर्यंत कमी होतो. आणि विचार करा, फक्त चालण्यासारख्या साध्या सवयीमुळे इतक्या मोठ्या आजारापासून जर बचाव आपला शक्य आहे. आणि म्हणूनच डॉक्टरही अनेकदा म्हणतात की चालणं हे सर्वात स्वस्त औषधसुद्धा आहे. म्हणतात ना डॉक्टर असं, नाही का?
पण फक्त पावलं मोजून क काम क काम करणं किंवा चालणं हे आपल्या शरीराचं ऐकायला शिकवायला हवं. जर तुम्हाला चालताना खूप धाप लागत असेल, चक्कर येत असेल किंवा गुडघ्यात असामान्य वेदना होत असेल तर लगेच थांबा. शरीर आपल्याला नेहमी एक संकेत देत असतं, फक्त ते समजून घेण्याची गरज आपल्याला आहे. आता आपण चालण्याच्या मानसिक फायद्याबद्दल बोलूया. काय होतं की वाढत्या वयानुसार अनेकदा एकटेपणा आणि उदासीनता आपल्याला घेरते. पण जेव्हा तुम्ही रोज पार्कमध्ये जाऊन लोकांना भेटता, हलकं फुलकं बोलता, तेव्हा एक सामाजिक संबंध तयार होतो आणि यामुळे तुमचा मूड, तुमचा आत्मविश्वास दोन्ही वाढतो. आणि म्हणूनच अनेक लोक म्हणतात की सकाळच्या चालण्यामुळे फक्त शरीरच नाही तर मनही निरोगी राहतं. आणि म्हणून जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही चालण्याचा एक छोटं लक्ष्यही बनवू शकता. जसे की या आठवड्यात मी रोज तीन हजार पावलं पूर्ण करेल, पुढच्या आठवड्यात मी चार हजार आणि मग हळूहळू सहा हजारापर्यंत पोहोचेल. तर अशा प्रकारे छोटी छोटी लक्ष पूर्ण केल्याने तुम्हाला एक प्रेरणा मिळत राहील, नाही का? आणि तुम्ही तु निराशही होणार नाही. आणि हो, चालणं फक्त बाहेरचं गरजेचं नाही. अनेकदा हवामानसुद्धा खराब असेल किंवा बाहेर जाणं शक्य नसेल तर घरातही तुम्ही सहजपणे पावलं पूर्ण करू शकता. टी व्ही पाहताना, फोनवर बोलताना किंवा घरातल्या अंगणात अंगणात फिरताना सुद्धा तुम्ही रोजचं ते लक्ष गाठू शकता. काय होतं की जसजसं तुम्ही रोज चालण्याची सवय लावाल ना, तसं तसं तुम्हाला स्वतःच्या शरीरात आणि मनात फरक जाणवेल. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, चालणं हा फक्त पावलांचा खेळ नाही बरं, हा संतुलनाचा सुद्धा खेळ आहे. आणि वयाच्या साठी नंतर गरजेचं हे आहे की आपण आपल्या शरीराप्रमाणे चालावं, इतरांशी तुलना करू नये. अनेकदा लोक इतरांना पाहून विचार करतात, अरे तो तर रोज आठ ते नऊ हजार पावलं चालतो, मी का नाही? पण प्रत्येकाचं शरीर आणि ताकद हे वेगवेगळे असते ना, आरोग्यही वेगवेगळं असतं. कोणाला गुडघ्याचा त्रास आहे, कोणाला हृदयाची समस्या आहे, कोणाला मधुमेह आहे. आणि अशा परिस्थितीत आपण आपल्या क्षमतेनुसार चालत चाललं पाहिजे की नाही? आणि खरा उद्देश रोज शरीराला सक्रिय ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. कोणताही विक्रम मोडणं नाही, आणि आता या वयात तर नाहीच नाही. आता इथे एक आणखी महत्त्वाची गोष्ट आहे, चालण्याचं सातत्य तुम्ही ठेवावं. अनेक लोक काय करतात, की नवीन वर्ष आलं की नवीन काहीतरी उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आणि नवीन वर्षाला किंवा डॉक्टरांच्या सल्ल्यावर अचानक रोज फिरायला लागतात, पण काही दिवसानंतर ही सवय तुटते. खरं तर चालण्याचा फायदा तेव्हाच होतो जेव्हा तुम्ही तुमच्या दिनचर्येचा भाग त्याला बनवता. म्हणजेच इथे एक उदाहरण देऊ का? तुम्ही रोज उठल्यानंतर दात घासता की नाही? जेवण करणे, दात घासणे असं चालण्यालाही एक रोजचा भाग बनवा. या सवयीला पक्की करण्याचा एक चांगला मार्ग म्हणजे तुम्ही एक साथीदार बनवा, तुमचा जोडीदार बनवा किंवा तुम्हा तुमचा एक मित्र बनवा. जर तुम्ही एखादा मित्र, शेजारी किंवा कुटुंबातील सदस्यासोबत चालाल तर चालणं आणखी मजेदार होईल आणि चालायला मित्र सोबत असल्यामुळे आळस करण्याची इच्छाही कमी होईल. अनेक वृद्ध लोक सांगतात की त्यांच्यासाठी चालणं फक्त आरोग्य नाही तर मैत्री आणि सोबतचा अनुभवही बनतो. आणि जर मित्र उपलब्ध नसेल तरीही स्वतःला प्रेरित ठेवण्याचे मार्ग शोधा, जसे की चालताना मोबाईलवर पावलं मोजणारे ॲप वापरणे. आता आजकाल मोबाईलवर ॲप भेटतात, ते ॲप तुम्ही डाउनलोड करा. रोज तुमच्या पावलांची संख्या पाहून तुम्हाला स्वतःला सुद्धा आनंद आणि एक प्रकारचं समाधान मिळेल. हा एक छोटासा खेळ होईल ज्यात तुम्ही रोज तुमच्या मागील संख्येपेक्षा चांगली कामगिरी करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला तुमचंच तुम्हाला वाटेल, अरे मी काल एवढे पावले चाललो, आज एवढे जास्त पावले चाललो, आणि त्यामुळे तुमच्या मनाला आनंद सुद्धा मिळू शकतो, नाही का? बघा, चालण्याचा आणखी एक मोठा फायदा म्हणजे ते तुमचा रक्तदाब आणि साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्याचा मदत करते. डॉक्टरांच्या मते असं आहे की तीस ते चाळीस मिनिटाची नियमित वॉक उच्च रक्तदाब आणि टाईप टू मधुमेह असलेल्या रुग्णांसाठी खूप फायदेशीर आहे. आणि हो, जर तुम्ही औषध घेत असाल तर चालण्याबरोबर त्याची नियमितताही कायम ठेवा. चालणं तुमच्या औषधाचा पर्याय नाही आहे, तर ते त्यांचा जोडीदार आहे, ते त्याचा मित्र आहे. आता आणखी एक मनोरंजक गोष्ट ब बघूया का? चालताना जर तुम्ही हलक्या उन्हात चाललात तर तुमचं शरीर व्हिटॅमिन डी देखील बनवत राहील आणि हे व्हिटॅमिन डी हाडं आणि रोगप्रतिकारक शक्ती दोन्हीसाठी खूप गरजेचं आहे, नाही का? आणि म्हणजेच एकाच सवयीमुळे तुम्हाला अनेक फायदे मिळत आहेत. हृदयाचं आरोग्य आहे, मेंदूची मजबूती आहे, चांगली झोप आहे, कमी तणाव आहे आणि त्याचबरोबर तुमच्या हाडाची मजबूतीसुद्धा आहे. आहे की नाही? म्हणजे एका चालण्यामुळे तुम्हाला किती फायदे मिळत आहे, नाही का? पण पुन्हा तीच गोष्ट पुन्हा सांगणे गरजेचं आहे, संतुलन. जर तुम्ही एखाद्या दिवशी थकून असाल किंवा हवामान खराब असेल तर स्वतःवर जबरदस्ती करण्याची गरज नाही. त्या दिवशी थोडं कमी चालणंही ठीक आहे.
आणि लक्षात ठेवा, हा एक लांबचा प्रवास आहे, कोणतीही शर्यत नाही. आता जरा कल्पना करा, तुम्ही रोज सकाळी किंवा संध्याकाळी तीस ते चाळीस मिनिट चालत आहात आणि हळूहळू तुमचं वजन संतुलित होत आहे, तुम्हाला धाप लागत नाही आहे आणि झोप चांगली लागत आहे आणि त्याचबरोबर चेहऱ्यावर एक नवी ताजी तवाणी परत येत आहे, तुमचा तजेलदारपणा येत आहे. तर तुम्ही तुमच्या नातवंडासोबत खेळताना सुद्धा थकत नाही आहे. आता आता तुम्ही घरकामात जास्त मदत करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय आहे की तुम्ही स्वतःला तरुण समजू लागत आहात आणि हाच चालण्याचा खरा जादुई प्रयत्न आहे. ही जादूच म्हणून आपण, नाही का? आणि सर्वात चांगली गोष्ट ही आहे की चालण्यासाठी तुम्हाला कोणत्याही महागड्या उपकरणाची, जिमच्या फीची किंवा कोणत्याही खास जागेची गरज नाहीच आहे. फक्त एक जोडी आरामदायक बूट, थोडीशी इच्छाशक्ती आणि रोज तीस ते चाळीस मिनिटाचा वेळ तुम्हाला, नाही का? आणि तर म्हणूनच मित्रांनो, जर कोणी तुम्हाला विचारलं की साठ व वर्षानंतर रोज किती पावलं चाललं पाहिजे, तर तुमचं उत्तर स्पष्ट असेल की इतकं पावलं जी माझ्या शरीराला फिट आणि आनंदी ठेवतील. साधारणतः पाच ते सात हजार पावलं सर्वात उत्तम मानली जातात. पण जर मी तीन ते चार हजार पावलंही नियमितपणे चालले तर ते माझ्यासाठी सर्वात योग्य आहे. तर आजच ठरवा की तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनात चालण्याला स्थान द्याल का? मग ते सकाळची ताजी हवा असो किंवा संध्याकाळचं शांत वातावरण असो किंवा घरातच फिरणं असो, फक्त चालत राहा. हळूहळू ही सवय तुमची साथीदार बनेल, तुमचा मित्र बनेल आणि तुम्हाला रोज नवी ऊर्जा आणि आत्मविश्वास देईल. आणि लक्षात ठेवा, एक छोटीशी सवयही मोठ्या मोठ्या आजारापासून तुम्हाला वाचवू शकते. तुम्ही आता जे पाऊल उचलताय ना, तेच तुम्हाला येणाऱ्या वर्षामध्ये दीर्घ आणि निरोगी आयुष्य देतील. जर तुम्हाला या गोष्टी मदतशीर वाटत असेल तर खाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा, तुम्ही रोज किती पावलं चालता आणि चालण्यामुळे तुम्हाला काय बदल जाणवत आहे. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून तुम्हाला असेच आणखी सोपे आणि उपयोगी आरोग्यविषयक टिप्स मिळत राहतील. तर चला आजपासूनच निश्चय करूया, रोज काही पावलं स्वतःसाठी, कारण वय फक्त एक संख्या आहे मित्रांनो, पण आरोग्याची खरी ताकद काय आहे माहीत आहे का? लक्षात ठेवा, आयुष्य साठी नंतरही तितकंच सुंदर असू शकतं जितकं तुमचं आधी होतं. फक्त आपल्याला चालायचं आहे, हसायचं आहे आणि मनमुराद जीवन जगायचं आहे आणि पूर्ण मनाने जीवन जगायचं आहे.
तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आजचा व्हिडिओ हा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि एवढंच नाही की तुम्ही मला कमेंट कुठून करत आहात ते सुद्धा तुम्ही खाली कमेंटमध्ये मला कळवा. त्याचबरोबर तुम्ही स्वस्थ राहा, आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. पुन्हा भेटूया.